हाय हॅलो नमस्कार, welcome back to Mansi shopping vlog. तर मी आज परत तुम्हाला घेऊन आलेली आहे रामचंद्र पूजा भांडारमध्ये. यांचा थोड्याच दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता, खूप छोटा होता आणि मी खास स्पेशल मार्गशीर्ष महिन्यानिमित्त देवीच्या मुखवट्यासाठी केला होता आणि त्यांना खूप छान रिस्पॉन्स त्या व्हिडिओला पण आला होता आणि यांच्याकडे तो स्टॉक अजून भरपूर प्रमाणामध्ये आणि वेगळ्या व्हरायटीमध्ये अवेलेबल झालेला आहे. तर आपण आहोत अरविंद दादासोबत. तर नमस्कार दादा, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
तर आपला मागचा जो व्हिडिओ होता त्याच्यापेक्षा पण अजून व्हरायटी आपल्याकडे आलेल्या आहेत आणि दीडशे पासून आपल्याकडे सुरुवात पण आहे आणि त्यामध्ये भरपूर व्हरायटी दागिने वगैरे देवीचे
हो, आता भरपूर व्हरायटी आलेली आहे. दीडशे पासून दागिने वगैरेचे पण आलेले आहेत, साधं सिंपल पण आलेले आहेत.
सिंपल पण आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचे आहेत.
हो, सगळ्या प्रकारचे मुखवटे.
तर दाखवूयात आपण.
हो दाखव. हे असे मुखवटे येतील मार्गशीर्षमध्ये. हे दीडशे रुपयाला आहे कमी रेटमध्ये.
ओके, दीडशे रुपयाला कमी रेटमध्ये,
ह्याच्यामध्ये लाल कलर एक येईल, येलो येलो कलर एक येईल, स्किन कलरचे येतील.
स्किन कलरचे पण आहे.
ह्याच्यामध्ये तीन प्रकारचे आहेत.
अरे वा, मस्त.
त्याच्यानंतर प्रकारचे आहेत, हे सुद्धा दीडशे रुपयाला आहेत.
वा,
यात पण येलो आहे,
हे पण दीडशेला आहे. मस्त.
रेड कलरमध्ये आहे.
वाव, रेड मध्ये पण आहे.
त्याच्यामध्ये दुसरा एक येतील तुम्हाला, हा सुद्धा एक येणार. हा तुम्हाला अडीचशे रुपयेपर्यंत जातो.
हा, अडीचशे पर्यंत.
त्यातला दुसरा एक प्रकार घेतला, हा सुद्धा आहे.
वाव, हा तर खूपच सुंदर आहे बघा, सजलेला एकदम सुंदर.
पूर्ण सजावटमध्ये तीनशे रुपयाला आहे.
तीनशे ला.
त्यातला हा घेतला चारशे पन्नास रुपयाला आहे.
अरे वा, खूपच सुंदर.
मार्बल पावडरमध्ये येईल पूर्ण आणि काम तुम्हाला एकदम रेखीव येणार त्याचं.
बापरे, मस्त.
त्याच्यानंतर त्यातली एक मोठी साईज पण आलेली आहे, अवेलेबल आलेली, ती चारशे रुपयाला आहे.
अरे वा, हे काढून दाखवता का चमकते.
हे अशा प्रकारचे येतील तुम्हाला चारशे रुपयामध्ये मोठ्या साईजमध्ये, कमी रेटमध्ये.
हे चारशे मध्ये ना. वाव, खूपच सुंदर.
हे सजावटमधले त्यातले एक आंबाबाईचं पण आलेलं आहे. हा सुद्धा एक चांगल्या प्रकारमध्ये फायबरचाच आहे, साडेसहाशे रुपयाला आहे.
वा, अंबाबाईचं तुळजापूरच्या आईचं.
तुळजापूरच्या आईचं. ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला सजावटमध्ये आहे. हा साडेचारशे रुपयाला आहे. ह्याचंही काम तुम्हाला खूप चांगलं येणार
वा, साडेचारशे मध्ये.
साडेचारशे मध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास ते साठ कलरचे व्हरायटी मिळतील.
पन्नास ते साठ कलर.
पहा, पन्नास ते साठ व्हरायटी आहे. ह्या सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये मळवट लाल रंगाचा आहे, गोल्डन फिनिशिंग मध्ये डोळे, लिपस्टिक वगैरेचं काम खूप पैकी चांगले केलेलं आहे.
वाव, मळवट खूपच सुंदर.
हा साडेतीनशे रुपयाला आहे.
मस्त.
ह्याच्यामध्ये तुम्हाला एक ग्रे कलर येणार.
साडेतीनशे. अच्छा, वेगवेगळ्या मळवट मध्ये पण आहे.
हा वेगळे वेगळे मळवटमध्ये येणार तुम्हाला.
मस्त.
टिकल्यांचे प्रकार पण आहेत त्याच्यात. त्यामध्ये चंद्रकोरचं पण आहे. हा चारशे पन्नास रुपयाला आहे चंद्रकोरमध्ये.
चारशे चंद्रकोर मध्ये.
त्यातले लहान साईज घेतले, लहान साईज पण आहे अवेलेबल, ती सुद्धा साडेचारशे रुपयाला आहे.
वाव, हा पण खूप सुंदर आहे
काम तुम्हाला याचं रेखीव येणार, त्यातला फिनिशिंग तुम्हाला चांगल्यापैकी येणार.
आणि फिनिशिंग पण चांगली आहे सगळी.
त्यातला हा एक आहे, हा अडीचशे रुपयाला कमी रेटमध्ये आहे.
अडीचशेला कमी रेट मध्ये.
हो, काही लोकांची मागणी कमीमध्ये असते, ते ह्यातले पण प्रकार आहेत.
वाव,
अडीचशे रुपयाला.
खूपच सुंदर. अडीचशेला बघा हा कमी रेट मध्ये पण खूपच सुंदर आहे.
हा एक येईल तुम्हाला साडेपाचशे रुपयेपर्यंत जाते.
हा पण सुंदर. साडेपाचशे.
हो, हे सुद्धा एक आहे अडीचशे रुपयाला.
हा हा पण सुंदर आहे.
हा एक घेतला साडेपाचशे रुपयाला आहे.
हा साडेपाचशेला.
याचंही काम तुम्हाला एकदम चांगल्यापैकी केलेलं आहे.
मस्तच, एकदम सुंदर.
मळवट वगैरे खडे वगैरे डायमंडचे काम भरपूर आहे. हे एक येईल चारशे रुपयाला. ह्याचं सुद्धा काम तुम्हाला खूप चांगल्यापैकी येणार.
खूपच सुंदर. चारशेला ना हा?
चारशे रुपयाला आहे.
मस्तच.
त्याच्यामध्ये हा पण एक प्रकार आहे, काही लोक ह्याच्यावर पण बसवतात. हे वीस रुपयाला आहे, कमी रेट.
अच्छा, ते नारळ वरती ठेवून चिटकवण्यासाठी ना?
नारळावरती चिटकोण्या करतो, नाक डोळे हे
हा, हा पण छान आहे. हा पण बघा, नारळवरती तुम्ही बऱ्याच बरेच जण असं मुखवटा नाही नारळवरती असं हे करतात. तर हा पण एक ऑप्शन आहे यांच्याकडे. आणि याची प्राइस किती आहे दादा?
वीस रुपये.
वीस रुपये.
हा, त्यातले एक एकवीरा आईचा पण मुखवटा नवीन आलेला आहे.
वाव,
हा सुद्धा तुम्हाला एक हजार रुपयाला चांगल्यापैकी. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन कलर आहे.
खूपच सुंदर आहे हा पण एकविरायचं.
त्याच्यामध्ये एकवीरा आईमध्ये हा एक कलर आहे. ह्याचं सुद्धा काम तुम्हाला चांगल्यापैकी येणार आहे.
अरे वा, खूपच सुंदर आहे हा पण. बापरे, खूपच मस्त,
हे असे येतील तुम्हाला
एकदम सुंदर. ह्याची किती प्राइस आहे?
काम तुम्हाला एक हजार रुपयाला आहे.
एक हजार रुपये.
हा, आणि आपल्याकडे फिक्स रेट नाहीये, तुम्हाला ह्याच्यामध्ये हा कमी होऊन जाते.
मस्त. अं, कमी होईल शॉपला व्हिजिट केल्यानंतर.
शॉपला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला त्याचे रेट कमी होतील. हा सुद्धा एक चांगल्यापैकी आलेला आहे नवीन.
हा सगळा नवीन स्टॉक आलेला आहे पहा, आणि तुमच्या समोर ओपन करतायत स्टॉक त्यांनी. आणि खूप कमी दिवस राहिलेले आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर शॉपला जर व्हिजिट केली ना तर तुम्हाला खूप सारी व्हरायटी पाहायला मिळेल.
हे बघा, ही पाचशे रुपयाला आहे.
पहा, खूपच सुंदर आहे, मस्त पूर्ण सजलेला आहे.
पूर्ण चांगलं सजलेला आहे, तुम्हाला याला काही सजवायची गरज नाहीये.
गरज नाही.
त्याच्यामध्ये अजून एक प्रकार आहे, झुमकेवाले पण आलेले आहेत. लोकांची मागणी होती की झुमकेवाले शक्यतो बघा नाही का, हे सुद्धा आलेले असे. ह्याला हे जे झुमके असतात हे सुद्धा तुम्हाला
अरे वा, मस्त.
या टाईपमध्ये येतात. हे सुद्धा फोल्डिंग करतो आपण.
अच्छा, मग हे कसं लावायचं आपण तिथं चिटकवायचं?
हो, ते चिटकवायचे. काही लोक चिटकवतात, काही लोक चिटकवत नाही.
खूपच सुंदर दिसतंय हा तर.
लेकिन मुखवट्याचं तुम्हाला काम एकदम सुरेख येणार त्यातले.
आणि हे कितीला जाईल ह्याची प्राइस?
पाचशे रुपयाला जाते.
पाचशेला. हा, मस्त.
हातला हा कमी रेटमध्ये दोनशे रुपयाला.
ओके, हा दोनशे रुपये.
हा सुद्धा नवीनच स्टॉक आलेला आहे.
हा कमी सजावटमध्ये येतो, दोनशे रुपयाला, पण काम तुम्हाला एकदम रेखीव येणार त्याचे.
वाव, मस्तच, मस्त, खूपच सुंदर.
त्याच्यामध्ये हा एक प्रकार आहे, हा साधा दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाने. मस्त, हा पण छान आहे.
हो, ह्यातलं चांगला काम मधला घेतला तर तुम्हाला चांगल्या कामाचंही आहे
हे सगळं
आणि अनब्रेकेबल आहे, खाली पडलं तरी तुटत नाही.
ओके.
हा एक आहे चांगल्या फिनिशिंग मध्ये,
वाव, हा पण मस्त आहे.
चारशे पन्नास रुपयाला आहे.
चारशे पन्नास.
हो, ह्याच्यामध्ये एक लाल कलर येईल, एक येलो कलर येणार.
मस्त एकदम.
त्याच्यानंतर हा एक मुकोटा खूप, हो बॉक्स पॅकिंग पण आहे.
आणि अशी बॉक्स पॅकिंग पण आहे ना,
असे प्लॅस्टिकचं बॉक्स पॅकिंग येणार तुम्हाला, खराब होणार नाही.
म्हणजे खराब पण नाही होणार.
तुमचं काम झालंय की त्यानंतर तुम्ही परत पॅक करून ठेवू शकता.
अरे वा, किती सुंदर आहे बघा हा.
हा सहाशे रुपयाचा आहे.
सहाशे रुपयाला. हे चिटकवलेले आहेत ना झुमके याला?
हा मोठी साईज आहे. हा हे सगळे चिटकवलेले आहेत.
मस्त
त्याच्यामध्ये प्रॉपर तुम्हाला बॉक्स पॅकिंग येते. ते अशा प्रकारचे तुम्हाला बॉक्स येणार, त्याच्यामध्ये तुमचं काम झालं की हे तुम्ही ठेवू शकता, परत खराब होत नाही.
बॉक्स ठेवू शकता, म्हणजे खराब नाही होणार.
ही साडेचारशे रुपयाला आहे.
वाव, आपण खूपच सुंदर.
ह्याचं काम तुम्हाला चांगल्यापैकी वापरलेलं आहे साडेचारशे मध्ये.
साडेचारशे ला.
त्यातला अजून एक खासियत म्हणजे जी लोकांची मागणी होती वेगळं, हा सुद्धा आलेला आहे.
वा, हे पंधराशे ला.
हा पंधराशे रुपयाला मुकुट आहे.
खूपच सुंदर.
याचं काम तुम्हाला एकदम सुरेख येणार.
म्हणजे अलंकार पण घालायची गरज नाही, सगळेच घातलेले आहेत.
हा अलंकार घा- पूर्ण घातलेले, नथ वगैरे सगळे तयार केलेले आहे.
खूपच सुंदर.
आणि याला प्रॉपर असे बॉक्स येतात.
वा
त्याचे जे डोळे आहेत ते पाण्यासारखे एकदम जिवंतपणा दिसणार आहेत.
जी हा,
त्यामध्ये दोन प्रकार आहेत. हा एक प्रकार येणार, ह्याचं सुद्धा एक काम तुम्हाला चांगल्यापैकी येणार
मस्त. हे पण खूपच सुंदर. हे पण त्याच रेटला पंधराशे.
त्याच रेटमध्ये पंधराशे रुपयाला जाते. ह्यातला अजून एक छोटा साईज पण आहे, हा पाचशे रुपयाला येतो. ह्याचं एक काम तुम्हाला एकदम फाय हंड्रेडला येतो.
फाय हंड्रेड. वाव, खूपच सुंदर स्टोन मध्ये पूर्ण मस्तच.
एवढे प्रकार ह्याच्यात मिळतात आपल्याकडे.
तर हा सगळा स्टॉक आहे ना, तर हा सगळा स्टॉक आहे बघा दादांकडे. तर तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा. स्क्रीनवर पण नंबर दिला आहे, तिथेही कॉल करू शकता.
युनिकनेस सर्व आलेले आहे.
एवढंच नाही तर यांच्याकडे तुम्हाला प्रत्येक मूर्तींचे प्रकार पण पाहायला मिळतील. भरपूर सारी व्हरायटी आहे आणि शॉपमध्ये पण रश वाढते.
पन्नास रुपये. हा, त्याच्यामुळे
तर तुम्हाला जर स्टॉक पाहिजे असेल तर लवकरात लवकर व्हिजिट करा. भरपूर सारा स्टॉक इथे अवेलेबल आहे. कलर्स पण बघा, याच्यामध्ये कलर्स पण आहेत दादाकडे, वेगवेगळ्या कलर्स मध्ये आहेत. कारण वाव, हा पण एक कलर आहे, हा पण एक कलर आहे. हे फक्त दोनशे रुपये प्राइस आहे याची, टू हंड्रेड मध्ये. तर तुम्ही हे पण असे पण कलरफुल घेऊन जाऊ शकता. आणि यांचे वस्त्र पण आहेत ना, तर ते पण दाखवता.
हो, त्याच्यामध्ये तुम्हाला चार दागिने येतील.
चार दागिने येणार.
हो, एक ठुशी येणार.
ओके.
एक तुम्हाला अशी लक्ष्मी हार येणार.
अच्छा, लक्ष्मी हार.
हो, त्याच्यानंतर एक अशी मोहनमाळ येईल प्रकारमध्ये.
अच्छा, मोहनमाळमध्ये.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला असे मंगळसूत्र येणार.
वा, मस्त. हा पूर्ण सेट कितीला जातो दादा?
हा साडेचारशे रुपयाचा जातो. हो, याचे कलर वगैरे जात नाही.
साडेचारशे ला जातो. अच्छा, ओके. वा, ऐंशी रुपयाला.
हे ऐंशी रुपयाला आहे. हो, त्याच्यामध्ये कलर असे ग्रे कलर आहे, पिंक कलर आहे, ग्रे, येल्लो या टाईपमध्ये कलर येतील त्याच्यात.
हा, मस्त. ऐंशी रुपयाला आहे बघा.
ऐंशी रुपये.
आणि खूप सुंदर कलर्स आहे त्याच्यामध्ये. आणि दागिन्याचा सेट पण आहे ना तुमच्याकडे?
हा दागिन्यांचा सेट पण येतो.
आणि हा तुम्ही पाहू शकता, सजवल्यानंतर पण खूप सुंदर दिसते. आणि जो साडेचारशेचा सेट दाखवला दादांनी दागिन्यांचा, तो असा दिसणार आहे. त्याच्यामध्ये अशी मोहनमाळ आहे, लक्ष्मी हार आहे, ठुशी पॅटर्न मध्ये आहे, मंगळसूत्र आहे आणि असे दोन स्टोन मध्ये दागिने आहेत. तर हा पूर्ण असा दिसणार आहे.
साठी हे मार्गशीर्षच्या चुनऱ्या येतील ऐंशी रुपयाला.
कितीला आहे? ऐंशी रुपयाला.
त्याच्यामध्ये लाल कलर, ऑरेंज कलर, राणी कलर, गोल्डन कलर असे सर्व प्रकारचे तुम्हाला कलर मिळतील.
सगळे प्रकारचे कलर आहे.
त्यामध्ये एक छोटे हार पण आलेले आहेत, ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हे कितीला आहे दादा?
दहा रुपये.
दहा रुपयाला.
त्यातला आपण एक मुकोटा हा पन्नास रुपयाला आहे.
वाव, नारळाच्या याच्यावरती.
नारळाच्या जागेवरती हे बसू शकतो आपण.
हा,
हे दिसायला तुम्हाला असे दिसणार
म्हणजे ज्यांना असं मुखवटा नसल पाहिजे तर हे पण घेऊन जाऊ शकता पन्नास रुपयामध्ये.
लहान याच्यामध्ये.
वा, मस्त.